कागल तालुक्यातील दूधगंगा आणि वेदगंगा नद्यांना mahapur आल्यानं नदीकाठच्या कुटुंबांना पुराच्या पाण्याचा फटका बसलाय. तालुक्यातील 7 गावातील 63 कुटुंबातील 277 सदस्यांचं सुरक्षित स्थळी स्थलांतरण करण्यात आलंय, तर 4 हेक्टरहून अधिक शेती पाण्याखाली गेली आहे. कागल तालुक्यासह दूधगंगा वेदगंगा नदीच्या पाणलोट क्षेत्रात 8 दिवसाहून अधिक काळ मोठ्या प्रमाणात पाऊस पडलाय. तसंच काळम्मावाडी धरणातून पाणी सोडल्यानं दूधगंगा आणि वेदगंगेचं पाणी पात्राबाहेर पडलंय. या नदीवरील 6ही बंधारे पाण्याखाली असून सुळकूड गावचा संपर्क तुटलाय. निढोरी, कुरुकली, नानीबाई चिखली, अणूर, बानगे, सुळकूड या गावांना महापुराचा तर शिंदेवाडी गावाला पाझर तलावाच्या पाण्याचा फटका बसलाय. या 7 गावातील 63 कुटुंबातील 277 सदस्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. त्यातील 168 ग्रामस्थांनी नातेवाईकांकडे तर 109 जण निवारागृहात स्थलांतरित झालेत. प्राथमिक शाळा आणि गावातील मंदिरातील हॉलमध्ये या ग्रामस्थांची राहण्याची व्यवस्था केली आहे. ग्रामपंचायतींच्या माध्यमातून त्यांना सेवा सुविधा पुरवल्या जात आहेत.